हात ऊपर. बोलो सेवालाल महाराज की, गाडी मरियम्मा माता की, वसंतराव नाईक साहेब की. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. बंजारा समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश झालाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
सांगणार आज क्रांती आपला कॅम्ब्रिज चौकवर आंदोलन झालं समाजासाठी, आरक्षणाची मागणी आहे तुमची, ही रिस्तच मागणी आहे, कसं आंदोलन चालू राहणार आहे महाराष्ट्रामध्ये?
चला रेडी.
हे बघा, आज बंजारा समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुटून पडलेला आहे. आज कोणी आंदोलन करते तर कोणी उपोषण करते. आज आमच्या बंजारा समाजामध्ये दोन योद्धा, जो जिंतूर तालुक्यातला विनोद आडे आणि कन्नड तालुक्यातला एक ऋषिकेश चव्हाण नावाचा योद्धा आज उपोषण करतो, आमरण उपोषण चालू आहे. आज बंजारा समाजाला न्यायाची महाराष्ट्र शासनाकडे न्यायाच्या आशेने बघतोय. महाराष्ट्र शासनाने न्याय द्यावा, गरीबाला न्याय द्यावा. आज बंजारा समाज माझा ऊसतोड कामगार आहे. बंजारा समाज माझा दगड फोडायचं काम करतो. बंजारा समाज शेती करून लोकांकडे मोलमजूर करून पोट भरतो. ह्या बंजारा समाजाला न्याय मिळायला पाहिजे. बंजारा समाजावर न्याय मागतो. ही आमची जी मागणी आहे, रास्त मागणी आहे. जर तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू करता, हैदराबाद गॅजेटनुसार लोकांना आरक्षण देऊ शकता, त्यांच्या नोंदी बघू शकता, तर महाराष्ट्र शासनाला ही विनंती आहे, बंजारा समाज हा महाराष्ट्र शासनामध्ये विजनीमध्ये टाकून ठेवलेला आहे. तुम्ही बाकी ठिकाणी ST मध्ये आहात, आम्ही तर आम्हाला ST मध्ये आमचं खाणं पिणं एक आहे, आमचं राहणीमान एक आहे, आमचं पोशाख एक आहे. आम्ही जे खातो तेच खातात आणि ते आम्ही जे कपडे जे वापरत असतो हेच कपडे ते वापरतात. हे आमचे नातेवाईक आहे, आमच्या पोरी त्यांच्याकडे दिलेले आहे, त्यांच्या मुली आमच्याकडे आहेत. तर मला या महाराष्ट्र शासनाला सांगण्याचं तळमळीनं सांगतो, साहेब गरीबाला न्याय द्या. गरीब तुम्हाला आशेनं बघतो, तुम्ही अभ्यास आहात. मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती करतो, तुम्ही अभ्यास आहात, या गरीबाला न्याय द्या. तुम्ही पौरादेवी ते सांगितलेले की गरीबाला न्याय, मी बंजारा समाजाला न्याय नक्कीच न्याय देईल. हा माझा बंजारा समाज असं उल्लेख केलेला आहे. हा माझा बंजारा समाज आणि हा माझा बंजारा समाज जर कुठे ST मध्ये असेल, कुठे UJT मध्ये असेल तर साहेब तुमचं बंद पाडेल हे तुम्हाला सांगू इच्छितो.
सर, आपल्या राज्यामध्ये तुम्ही जे आरक्षण मागतायत, आपले लोकप्रतिनिधी तुमच्यासोबत दिसत नाही, आज आंदोलन चालू आहे.
आमचे लोकप्रतिनिधी समोर आंदोलनमध्ये दिसत नाही, पण आज पाठिंबा त्यांनी दिलेला आहे.
सिर्फ बंजारा समाजाचा आमदार खासदार नव्हे, तर आज महाराष्ट्रातून प्रत्येक समाजाचा आमदार खासदार आम्हाला पाठिंबा आहे. 64 आमदाराचा पाठिंबा आम्हाला मिळालेला आहे. जर 188 मधून 64 आमदाराचा पाठिंबा मिळत असेल, हा बंजारा समाजासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं काही दिवसांनी 188 आमदार सुद्धा आम्हाला पाठिंबा देतील, कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजावर अन्याय होतो. हाच बंजारा समाज गोरगरीब काम करून पोट भरणारा समाज आहे, याला न्याय मिळाला पाहिजे. आणि नक्कीच मला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जे महाराष्ट्राचे आज मुख्यमंत्री आहेत, त्यांनी नक्कीच आम्हाला न्याय देतील. त्याच्यानंतर जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री जे अजितदादा आहेत, यांना सुद्धा मी विनंती करतो, साहेब गरिबाकडे लक्ष द्या, गरिबाला न्याय द्या. हाच गरीब तुम्हाला एक दिवस तुमच्या देव म्हणून तुमचा फोटो घेऊन फिरेल आणि ह्या महाराष्ट्रामध्ये न्याय द्यावं यांनी आम्ही बघत आहोत आणि आम्हाला नक्कीच न्याय मिळेल असा विश्वास आहे. कारण पूर्ण समाज एकत्र आहे, समाज सगळं महाराष्ट्रामध्ये पूर्ण समाजात आम्ही सोबत आहोत आणि एका भावाभावासारखे आमच्या याला आम्ही या प्रत्येक ठिकाणी आंदोलन असू दे, उपोषण असू दे, त्या ठिकाणी पूर्ण समाज एकत्र होऊ राहिला आणि नक्कीच आम्हाला न्याय मिळेल. जय हिंद, जय शिवराय.
संत सेवालाल महाराज की जय. संत सेवालाल महाराज की जय.